नमस्कार मंडळी, हा आहे राजू. राजूची पुणे स्टेशनजवळ एक चहाची टपरी होती. रोजची धावपळ, वाफाळता चहा आणि मस्त टपरी. अतिशय साध आयुष्य आणि डोळ्यामध्ये मोठी स्वप्न घेऊन तो रोज चहा विकायचा. त्याची एक सवय होती. तो रोज संध्याकाळी दिवसभराची झालेली कमाई मोजायचा आणि त्यातून पन्नास रुपये बाजूला काढून एका पाकिटात ठेवायचा. अशी ही त्याची दिनचर्या नियमितपणे चालू असायची. एके दिवशी एक ग्राहक त्याच्याकडे येतो आणि आश्चर्याने तो हे सर्व बघतो आणि राजूला विचारतो, अहो, हे काय करत आहात तुम्ही? त्यावर राजू म्हणतो, हे पन्नास रुपये मी बाजूला काढून माझ्या भविष्यासाठी वाचवतोय. हे ऐकून ते ग्राहक राजूला सांगतात की हेच पैसे तुम्ही S I P मध्ये गुंतवा, त्यातून तुम्हाला जास्त चांगला परतावा मिळेल. त्यानंतर राजूने दरमहा पंधराशे रुपयांची S I P सुरू केली. गेली दहा वर्ष त्यांनी ही S I P नियमित सुरू ठेवली आणि आज दहा वर्षांनी त्या S I पीचे अंदाजे तीन लाख तीस हजार रुपये झाले आहेत. आज राजूचा मुलगा एका मोठ्या कंपनीमध्ये नोकरी करतो. वडिलांकडून प्रेरणा घेत त्याने देखील दरमहा S I P सुरू केली आहे. आज राजू अभिमानाने म्हणतो की मी जास्त शिकलो नाही, पण माझ्या पैशाला मी साक्षर केले. गुंतवणूक ही कमाईवर नाही, तर शिस्तीवर असते. थोड थोड पण नियमित हीच आर्थिक साक्षरतेची गुरुकिल्ली आहे. आजपासून सुरुवात करा आणि उद्याचे भविष्य स्वतः घडवा. आजची गोष्ट आवडली असल्यास लाईक करा व आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच गोष्टींसाठी फॉलो करा Aarthik Gappa.